अ, राम राम मंडळी, मी शहा नंदुरबार जिल्ह्यामधील अ, शहादा या तालुक्यामध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत एक अ, प्रगतशील शेतकरी आहेत. अ, राम राम दादा.
नमस्कार नमस्कार.
अ, सर्व अ, सगळ्यात अगोदर आपली ओळख करून द्या.
मी सुरेश नरोत्तम पाटील.
हम्म.
माझं नेटिव्ह प्लेस डामरखेडा, पण मी नंदुरबारला असतो. शेती माझी पूर्ण डामरखेडा शिवारात आहे.
अ, शहादा प्रकाशा रोडला आहे आपली पू- पूर्ण शेती, बरोबर.
हो या हो हो.
तर आता आपली एक टोटल क्षेत्र किती आहे, आपलं शेती किती करा?
माझ्याकडे चौतीस एकर जमीन आहे.
हम्म.
चौतीस एकर जमिनीमध्ये पाच एकर केळी आहे, साडेसहा एकर पपई आहे आणि बाकीची पंधरा नंबर पपई मागच्या वर्षाची सुरू आहे.
पाच एकर केळी. हम्म, हम्म. हम्म.
तेरा एकर कापूस आहे आणि आता ऊस लागवड होईल या महिन्यात.
बरोबर.
त्याच्या अंतर्गत मशागत म्हणून मी सण पेरणी केली होती, ती आता मल्चिंग झालेली आहे.
हम्म.
आता प्रोसेस सुरू आहे.
ते रोटा मारताय तुम्ही सनला आता.
रोटो वगैरे होऊन आता कंप्लीट या महिन्याच्या शेवटीपर्यंत ऊस लागण पण होऊन जाईल.
बरोबर. हम्म. आता आपण हा जो केळीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे, तर याची लागवड केव्हा केलेली आपण, म्हणजे?
याची सर्वात पहिल्यांदा मी असं सांगेल की मी आयुष्यात पहिल्यांदा केळी लावली.
पहिल्यांदाच लावली.
हो, मला अनुभव नव्हता.
हम्म.
आणि या केळीचं बावीस एप्रिलला मी उन्हाळ्यात लावणी केलेली आहे, दोन हजार पंचवीसला.
बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे आज अ, ऑगस्ट महिना चालू आहे.
हां, चार महिन्याची झाली, साडेतीन पावणे चार महिन्याची झाली.
चार महिन्याची म्हणजे
पण मी एक एक या शोधात होतो की बुवा माझ्या केळीच्या बा बागेत कोणीतरी एक रेग्युलर कन्सल्टन्सी मिळेल एखाद्या कंपनीची.
हम्म. हम्म.
तर त्या बेसने मला Patil Biotechचं नाव समजलं आणि मी जे सागर गवळे सर आहे त्यांना भेटलो.
हम्म.
त्यांनी मला प्रॉमिस केलं की मी प्रत्येक पंधरा दिवसात महिन्याच्या महिन्यात दोन विजिट देईल आणि तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करेल.
बरोबर.
आणि त्यांनी ते केलं. त्याचं आणि माझं काउन्सिलिंगमध्ये जे म्युच्युअल अंडरस्टँडिंग झालं, त्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये मला हा बाग व्यवस्थित दिसतोय.
हा, म्हणजे ॲक्च्युली हम्म. आता हा एकशे अ, जवळपास चार महिन्याचा जर विचार केला मित्रांनो, म्हणजे एकशे वीस दिवसाच्या आसपासचा हा बाग आहे. आणि तुम्ही एकंदरीत पूर्ण जी हाईट वगैरे आहे पूर्ण प्लॉटची, तर ती इथं पाहू शकता. त्याच्यासोबतच अ, बुंदा जो आहे आता एकशे वीस दिवसामध्ये कसा असायला पाहिजे, तुम्ही इथं लाईव्हमध्ये पाहू शकता. बुंद्याची साईज सुद्धा चांगली आहे. अ, मित्रांनो, मी अ, Patil Biotech तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आम्ही नेहमी सांगत असतो, सुरुवातीच्या म्हणजे एकशे वीस तीस दिवसापर्यंत जो काही केळीचा पोंगा आहे तर तो स्ट्रेट असणं गरजेचं आहे. आता तुम्ही इथं सगळा प्लॉट पाहून घ्या, जो केळीचा पोंगा आहे तर तो पूर्णपणे जो आहे तर तो आपल्याला स्ट्रेट असल्याचा पाहायला मिळतो. आणि दीडशे दिवसानंतर जो केळीचा बुंदा आहे तर तो मजबूत असणं गरजेचं आहे. ॲक्च्युली दादा, म्हणजे कंपन्या वगैरे तर भरपूर आहेत, भरपूर सगळ्या कंपन्यांचे रिझल्ट पण चांगले असतात, आपण कोणालाही वावडं म्हणजे नाव ठेवत नाही. परंतु अ, जेव्हा आपण ॲक्च्युली प्लॉटवरती पाहणी करतो, व्हिजिट करतो, त्यावेळेस आपल्या पिकातील आपल्याला समस्या समजतात. आणि एकंदरीत तुम्ही याच वर्षी पहिल्यांदाच अ, केळी या पिकाची लागवड केली. आता बाकीच्या शेतकरी जे रेग्युलर लावतात, कदाचित तुमच्या अ, पाहणीतले असतील किंवा आसपासचे जवळचे शेतकरी असतात, तर त्या शेतकऱ्यांच्या आणि तुमच्या प्लॉटमध्ये सध्या केळीच्या काही बदल जाणवतो का तुम्हाला काही?
हो, बदल जाणवतो. कारण कसं असतं की एक मार्केटिंग स्ट्रॅटर्जी म्हणून एका पर्टिक्युलर डिस्ट्रीब्युटरकडनं हे टाकून घ्या, ते टाकून घ्या, हे आपलं थेरॉटिकली झालं.
बरोबर.
पण प्रॅक्टिकली शेतात येऊन मार्गदर्शन करणं आणि ते टाकल्यानंतर त्याचे प्रॅक्टिकल रिझल्ट मिळणं हे फार महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी मला समोर दिसत आहेत, म्हणून मी त्या प्रॉडक्टला, Patil Biotechचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याला मी कंटिन्युटी देत आहोत.
हम्म. देता. आता तुमचे केळी व्यतिरिक्त तुम्ही पपईची लागवड केलेली आहे.
हो
पपईचे रोपं पण तुम्ही आपले Patil Biotechचेच घेतलेले आहेत, बरोबर?
हो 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 हो.
पपईचे एकंदरीत किती झाडं आहे टोटल तुमचे?
पोट पपईचे सात हजार झाडं आहेत, सात हजार साडेसात हजार.
सात साडेसात हजाराच्या आसपास झाडं आहेत. आणि तो प्लॉट आता कसा वाटतोय तुम्हाला तरी?
तो पण अतिशय सुंदर.
आता तुम्ही पंधरा नंबर जो म्हणत होते चालू आहे सध्या, तो तुमच्या म्हणजे वैयक्तिक ट्रीटमेंट नव्हता लास्ट इयरला, बरोबर?
बरोबर बरोबर.
आता ह्यो आपल्या ट्रीटमेंटनी प्लॉट चालू आहे पपईचा, तर काही तफावत जाणवते दोन्ही प्लॉटमध्ये?
नाही, कसं असतं, त्या पपईच्या प्लॉटमध्ये पंधरा नंबरच्या प प्लॉटमध्ये बियाणं असं ब्रँडेड नव्हतं.
अगोदरचं रोपाचंच?
हां, रोपाचं असं लोगो नव्हता त्याचा, एक मॅन्युअली कंपनीने बनवलेला होता.
हम्म. हम्म.
आणि आपला जो आहे, आपला एक ब्रा कंपनीचा लोगो आहे. कंपनीच्या लोगोनुसार मी म्हणजे एक ब्रँडच्या हिशोबाने आपल्या पपईचा प्लॉट एकदम सुंदर आहे.
बरोबर.
आणि जी जी ट्रीटमेंट आपण पंधरा पंधरा दिवसात ड्रिंचिंग म्हणा किंवा फवारणी म्हणा, बेसल डोस म्हणा, जसं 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 Patil Biotechच्या कन्सल्टन्स लोकांनी सांगितलं तसं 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 आपण प्रॅक्टिकली एकदम ॲक्युरेसीने टाकलं आणि खूप छान प्रॉडक्ट येतो सुद्धा तर पपईचा पण.
बरोबर. हम्म. पपईचा पण ना? आणि
तर मला एक म्हणायचं आहे की बुवा, नॉलेज नसताना Patil Biotechच्या ग्राउंड लेवलने मला जे कन्सल्टन्सीने काम दिलं ते अतिशय अप्रतिम आहे.
हम्म. बरोबर, म्हणजे तुम्ही समाधानी आहात.
आणि मला तरी वाटतं की ज्याला नॉलेज नसेल त्यांनी अशा प्रकारचं मार्गदर्शन घेणं खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे तो मनुष्य मनुष्याला मेंटेनन्स पण जास्त लागत नाही, फालतू खर्च होत नाही आणि प्रॉपर पिकाचं उत्पन्न पण मिळतं.
बरोबर. खर्च पण कमी करण्याचा प्रयत्न करतो आपण. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या Patil Biotech तंत्रज्ञानाच्या माध्यमातून कोणत्याही पिकाचं लागवडीपासून शेवटपर्यंत एक नियोजन, एक तंत्रज्ञान देतो.
ओके.
याच्यासोबतच मित्रांनो आमचे जे प्रतिनिधी असतात तर ते वेळोवेळी आपल्या प्लॉट पाहणी करण्यासाठी येतात. त्याच्यासोबतच आपण फ्री ऑफ कॉस्टमध्ये ही जी कन्सल्टन्सी आहे तर ती शेतकऱ्यांना करण्याचा प्रयत्न करतो. पूर्णपणे लागवडीपासून काढणीपर्यंतचं कोणत्याही पिकाचं जर तुम्हाला वेळापत्रक हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला तुमचं पिकाचं नाव टाका, तुम्हाला पूर्णपणे लागवडीपासून काढणीपर्यंतचं संपूर्ण जे नियोजन आहे तर ते मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात पाहायला भेटेल. याच्यासोबतच ज्यावेळेस तुम्ही शेती करता त्यावेळेस शेती करताना काही जर समस्या आली तुम्हाला तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला पिकाचे फोटो टाका आपले, तुम्हाला त्या समस्याचं निरासन आपण व्हॉट्सअप मार्फत सुद्धा करण्याचा प्रयत्न करतो. तर दादा एकंदरीत तुम्ही आपलं तंत्रज्ञान वापरून आता म्हणजे तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
मी सत्त्याण्णव एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून
एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून शेती करता आणि यावर्षी तुम्ही आपल्या टेक्नॉलॉजीसोबत तंत्रज्ञानासोबत जोडले तर तुम्हाला असं वाटतं की बाबा म्हणजे उत्पादनात काही वाढ होऊ शकते?
हो, जे होऊ शकते. कारण कसं आहे, ज्या पिकाचा आपल्याला अनुभव नसेल तर त्या पिकाच्या आपल्याला कन्सल्टन्सी लावून एक बेसिक इन्फॉर्मेशनपासून तर टॉपच्या इन्फॉर्मेशनपर्यंत जे पण काही आहे त्याचं नॉलेज पण मिळतं आणि कंपनीचा रिझल्ट प्रॉपर मिळत आहे किंवा नाही मिळत हे कंपनीच्या माध्यमातून आपल्याला समोर दिसत आहे.
हम्म. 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 बरोबर समोरच दिसत आहे डायरेक्ट.
हो.
तर मित्रांनो विशेष म्हणजे केळी पिकाचे सोलापूर, इंदापूर यांसारख्या भागामध्ये आपले Patil Biotech टेक्नॉलॉजीचे भरपूर सारे प्लॉट आहेत तर ते एक्सपोर्ट झालेले आहेत, दुसऱ्या देशामध्ये गेलेले आहेत आणि निश्चितच आपल्या तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळं भरपूर सारा शेतकऱ्यांचा जो आर्थिक फायदा आहे किंवा प्रॉफिट आहे एक्सपोर्ट केल्यामुळं तर तो सुद्धा तिथं जास्तीत जास्त झालेला पाहायला मिळतं. निश्चितच दादा आपण तुमचा सुद्धा प्लॉट जो आहे तर तो एक्सपोर्ट करण्याच्या कशा दृष्टिकोनातून बनू शकतो या हिशोबाने काम करू. तर धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल
धन्यवाद. तुमचं मार्गदर्शन मिळालं कंपनीचं आणि असंच वेळोवेळी मिळो अशी आम्हाला आशा ठेवतो.
धन्यवाद. निश्चित निश्चित.